लातूरच्या औसा येथील गोपाळपूर नगरीमध्ये सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांचा पंचवीसवा पुण्यस्मरण सोहळा संपन्न झालाय. तर या कार्यक्रमाचे औचित्य साधून Rotary Club of Latur Centre Gatimaham Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नेमका हा पुण्यस्मरण सोहळा गोपाळपूरमध्ये कशा प्रकारे संपन्न झालाय आणि याचाच अधिकचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संगाप्पा स्वामी यांनी, पाहूयात.
का स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत लातूरच्या औसा येथे. लातूरच्या औसा येथील गोपाळपुरा येथे ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांच्या पंचवीसाव्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी जो कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कशा प्रकारचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे, पुण्यस्मरण सोहळा या ठिकाणी औशामध्ये संपन्न होतोय. आपल्यासोबत गुरुबाबा महाराज औसेकर आहेत. कशा प्रकारचं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, आपण थोडंसं माहिती घेणार आहोत. महाराज, काय सांगाल, औशामध्ये आज लाखोंचा भाविकांचा या ठिकाणी जनसमुदाय जमला आहे, कशा प्रकारचं आयोजन केलेलं आहे?
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः. श्री सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान औसा या माध्यमातून गेल्या अडीचशे वर्षापासून आज वारकरी संप्रदायामध्ये अद्वैत धर्म प्रसारक म्हणून प्रचलित आहे आणि त्या अनुषंगाने आज सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांचा पंचवीसावा पुण्यस्मरणाचा उत्सव आणि त्यानिमित्तानं आम्ही इथे प्रातस्मरणीय चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांची भागवत कथा आणि सात दिवस हरिकीर्तन आम्ही आयोजित केलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी धर्मसभा श्री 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 एक हजार आठ डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी आणि गोविंदगिरीजी महाराज, पूज्यश्री गोविंदगिरीजी महाराज यांच्या सान्निध्यामध्ये आम्ही ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये मी गुरुबाबा महाराज आज माझा एकस एकसष्टीचा कार्यक्रम आणि एकसष्टीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या महापुरुषांना, या सर्वांना, माझ्यासोबत या सर्वांना आलेल्या भक्तांनासुद्धा भरभरून आशीर्वाद तो मिळावा त्या अनुषंगानं आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. भागवत कथेच्या माध्यमातून आज सर्व लोकांना आज इथे देगलूरकर महाराजांनी ज्ञानदान केलेलं आहे. तदनंतर इथे विष्णुयागाचं सुद्धा आयोजित केलेलं आहे. विश्वशांतीसाठी, धर्मरक्षणासाठी आम्ही आयोजित केला आहे आणि हा भरगच्च कार्यक्रम गेल्या सात दिवसापासून इथे सुरू आहे आणि त्याचप्रमाणे अन्नदानसुद्धा सुरू आहे.
डोळ्याचं सुद्धा या ठिकाणी आज शिबिर आयोजित करण्यात आलं, विविध प्रकारचे कार्यक्रम.
गेल्या तीन दिवसापासून इथे आम्ही कॅम्प घेतलेला आहे. मोतीबिंदू शस्त्रक्रिया म्हणजे नुसतंच तपासणी नाही, चष्मे तर दिले जातात आणि त्या जोडीला मोफतमध्ये शस्त्रक्रियेचा सुद्धा आम्ही इथे उपक्रम हाती घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे या ठिकाणी औसा संस्थांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आज आपण पाहतोय औसा नगरीमध्ये लाखोंचा जनसमुदाय या ठिकाणी गोपाळपूरमध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कशा प्रकारचं आयोजन केलेलं आताच आपण महाराजांच्या उपस्थितीमध्ये.
सदगुरु ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांचा पंचवीसावा पुण्यस्मरण स्मरण सोहळा निमित्त रोटरी क्लब लातूर सेंट्रल व गीतागहन फाउंडेशन यांच्या वतीने व शंकरशेठ साबळे I hospital Solapur यांच्या संयुक्त विद्यमानाने हा मोतीबिंदू तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये डोळ्याचा आजार बळावत चाललेला आहे आणि ग्रामीण भागामध्ये आजार झाला तरी दाखवण्याची एक प्रथा नसल्यामुळे तो आजार आणखीन जास्त बळावतो आणि ती माणसं अंध अंधुक अंधुक दृष्टीनं ती जीवन जगत असतात. यासाठी आमच्या रोटरी क्लब लातूर सेंटरतर्फे अनेक समाजोपयोगी असेच प्रकल्प राबवले जातात. त्यासाठी आम्ही त्याचं एक नियोजन करून शंकरशेठ साबळे हॉस्पिटल यांच्याशी संपर्क साधून एक मोठ्या शिबिराचं आयोजन केलं. येथे शिबिर आयोजन करण्यामागचा उद्देश हा होता की महाराजांच्या या कार्यक्रमासाठी जे समाजातील वारकरी संप्रदायातील जे गोरगरीब शेतकरी कष्टकरी वर्ग जो मोठ्या प्रमाणात इथे येत असतो या कार्यक्रमासाठी, आणि हाच वर्ग तो दवाखान्याला न जाता तसाच रोग घेऊन अंगावर जगत असतो. तर त्यासाठी आम्ही ह्या शिबिराचं आयोजन करून याचा लाभ त्यांना व्हावा या उद्देशाने याचं आयोजन केलं. कारण येथे येणारा जो वर्ग आहे तो जवळपास सिनियर सिटीजन म्हणजे साठ वर्षाच्या पुढचा, पन्नास वर्षाच्या पुढचाच वर्ग येथे असतो आणि याच वर्गाला या मोतीबिंदूची लागण होत असते आणि या रोगापासून त्यांचा बचाव व्हावा आणि त्यांची दृष्टी सदोष त्यांना मिळावी या उद्देशाने येथे आम्ही हा शिबिर चार दिवसीय तपासणी शिबिर आयोजित केलेला आहे. या चार दिवसीय तपासणी शिबिरात जवळपास पंधराशे लोकांची तपासणी करण्यात आलेली असून साधारणतः चारशे पंधरा रुग्णांची मोतीबिंदू ऑपरेशनसाठी निवड झालेली आहे, निवडलेले आहेत आणि त्यांचं हे ऑपरेशन सोलापूर येथे शंकरशेठ साबळे हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे संपूर्ण व्यवस्था करून मोफतपणे करून त्यांना परत औसा येथे आणून सोडण्याची व्यवस्था केलेली आहे.
साधारणतः ज्या लोकांना आता तारखे दिल्या त्या लोकांसाठी तुम्ही काय आवाहन कराल, कशा प्रकारे उपस्थित राहायचे?
हॉस्पिटलच्या तेथील उपलब्ध इन्फ्रास्ट्रक्चरच्या हिशोबाने जिथं दररोज साधारणतः एक पन्नास पन्नास लोकांचे ऑपरेशन दररोज होतात, त्या पद्धतीनं आम्ही तसे या साडेचारशे लोकांचे स्लॉट तयार केलेले असून दररोज पन्नास पन्नास लोकांचे नियोजन केलेलं आहे. सा इथं एकत्र एका ठिकाणी एकत्र जमून त्यांना घेतलं जाईल आणि सोलापूर येथे घेऊन जाऊन त्यांचं ऑपरेशन करून त्यांना परत इथं आणून सोडलं जाईल. जिथं या शिबिरामध्ये ज्यांचं ज्यांचं या मोतीबिंदू ऑपरेशनसाठी निवड झालेली आहे, जे पात्र रुग्ण आहेत, त्यांनी त्यांना त्यांना सांगितलेल्या तारखेला त्यांना इथं फक्त हजर राहायचं आहे, तर ते हजर राहिलं पाहिजे, ही एवढीच आमच्या पुढची आता मोठी कसरत आहे.
तर अशा प्रकारे औसा येथील गोपाळपूरमध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारचं आपण या ठिकाणी रोटरी क्लबच्या वतीनं आवाहन केलेलं आहे नागरिकांना, या पेशंटना, की आपण वेळेमध्ये उप-, उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा आणि ज्या वेळेत आपल्याला वेळ दिलेला आहे ऑपरेशनसाठी या वेळेसाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहून. अ, याचबरोबर अ, अध्यक्ष सुद्धा आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारचे या ठिकाणी भाविकांची गर्दी आज या ठिकाणी गोपाळपुरामध्ये पाहायला मिळते सर?
अ, हा नाम स्मरण सप्ताह गेले आठ दिवस झालं ह्या औसा नगरीतील गोपाळपूर परिसरामध्ये सुरू आहे. अतिशय ह्या परिसरातीलच नव्हे तर आपल्या maharashtra सीमेच्या कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र या परिसरातून या ठिकाणी महाराजांचा पूर्ण शिष्यवर्ग आणि भक्तगण या परिसरात येत असतो. आणि गेल्या आठ दिवसामध्ये या कार्यक्रमामध्ये रोज नित्यनियमानं कार्यक्रमाच्या रूपरेषेप्रमाणे या ठिकाणी सर्व संपूर्ण अ, संप्रदायाच्या नियमाप्रमाणे कीर्तन, भजन अशा कार्यक्रमाची अतिशय रेलचेल या परिसरातील भाविकांना या ठिकाणी मेजवानीच आहे जणू असा कार्यक्रम या ठिकाणी आहे. अतिशय सुंदर नियोजन या कार्यक्रमाचं झालेलं आहे. त्यानिमित्तानेच आमच्या रोटरी क्लब लातूर सेंट्रलच्या वतीनं या ठिकाणी मोफत अ, मोतीबिंदू आणि अ, शस्त्रक्रियाचं शिबिर आम्ही गेली चार दिवस या ठिकाणी राबवत आहोत. या सरांनी सांगितल्याप्रमाणे या मोफत शस्त्रक्रियेमध्ये गेल्या चार दिवसामध्ये आम्ही जवळपास पंधराशे पंधराशे पेशंट यांची या ठिकाणी तपासणी करून साधारण चारशे वीस ते पंचवीस जणांना या ठिकाणी मोतीबिंदू अं, निघालेला आहे आणि त्यांची आम्ही लवकरात लवकर ऑपरेशनची शस्त्रक्रियेची व्यवस्था आम्ही त्यांना येणाऱ्या काळामध्ये लगेच आठ, नऊ, दहा, अकरा, बारा अशा तारखा त्यांना दिलेल्या आहेत. आणि प्रत्येकी दिवसामध्ये अ, रोज पन्नास पेशंट आम्ही औसा येथून सोलापूर येथे ऑपरेशनसाठी नेणार आहोत आणि त्यांना मोफत पूर्ण जायची यायची तिथं राहण्याची जेवणाची व्यवस्था पूर्ण मोफत अ, करण्यात आलेली आहे. शंकरशेठ अ, साबळे हॉस्पिटल यांच्या वतीनं व रोटरी क्लब लातूर सेंट्रल यांच्या वतीनं त्यांची पूर्ण काळजी घेऊन आम्ही त्यांना सुखरूप ऑपरेशन करून त्यांना परत आम्ही जिथून त्यांना नेत आहोत त्याच ठिकाणी गोपाळपूर औसा येथे आणून सोडणार आहोत.
औसा शहरातूनच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभरामधून या ठिकाणी गोपाळपुरामध्ये अ, गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. याच अनुषंगाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बरेच पेशंटची, पंधराशे पेशंटची या ठिकाणी नोंदणी झालेली आहे असं सुद्धा या ठिकाणी अध्यक्षाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, औसा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.